वडगाव मंगाईनगर परिसरातील तलाव धोकादायक बनला आहे. काल झालेल्या आत्महत्येच्या घटनेनंतर पुन्हा एकदा या तलावाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. समितीचे नेते रमाकांत कोंडुस्कर यांनी काल या संदर्भात आवाज उठवला होता. आज सकाळी पुन्हा त्यांनी मंगाईनगर तलाव परिसराची पाहणी करून नागरिकांशी या संदर्भात चर्चा केली. तातडीने महानगरपालिका अधिकाऱ्यांना या ठिकाणी बोलावून तलावाला कटडा घालण्याच्या सूचना केल्या आणि मनपा अधिकाऱ्यांनी लवकरच कामाला सुरुवात करू असं आश्वासन दिलं आहे. मंगाईनगर येथील दोन्ही तलावाचं व्यवस्थित बांधकाम करण्यात आलं नाही. या तलावाजवळ प्राथमिक शाळा आणि घरे आहेत, त्यामुळे लहान मुलांची लोकांची वर्दळ असते. या तलावांना संरक्षण कटडे नसल्याने अलीकडच्या काळात हे तलाव स्थानिक रहिवाशांसाठी धोकादायक बनले होते. मात्र आता महानगरपालिकेतर्फे या तलावासभोवती कटडा घालून हे तलाव सुरक्षित केले जाणार असल्यामुळे परिसरातील नागरिकात समाधान व्यक्त होत आहे.